महादेव विष्णू भिसे, राहणार निंबळक, तालुका बार्शी. दलित वस्तीतून मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याबद्दल 3 वर्षापासून मी उपोषण नोटीसचं पत्र दिलेले आहेत. तर तहसीलदार साहेबांनी BDO साहेबाला पत्र पण दिलेले आहेत. BDO साहेबांनी ग्रामपंचायतला कारवाई करून पत्र पण विस्तार अधिकारी येऊन निंबळकमध्ये बघून गेलेले आहेत. तरी त्यांनी 7 दिवसात कारवाई करते म्हणून आश्वासन दिलं होतं साहेब. तरी महिना होऊन 1.5 महिना झाला तरी अजून कसलीच कारवाई केलेली नाही. साहेबाचे रेकॉर्डिंग, व्हिडिओ शूटिंग सगळं आपल्या पैसे आहे. त्यांच्या नोटक्यामधलं फोटो सुद्धा आहे साहेब आलेले. आणि कुठली कसली कारवाई आजपर्यंत फक्त टाळाटाळ अधिकारी करतात. आज मी 16 तारखेचं उपोषण स्थगित केलं होतं. 16चं उपोषण करून पण 21ला म्हणून पत्र दिलं होतं. त्या पत्रासुद्धा साहेबांनी कुठलीही कारवाई, काहीच कारवाई केलेली नाही. BDO साहेबांनी सुद्धा हा म्हणून करत काहीच केलेलं नाही आजपर्यंत.
तुमची मुख्य मागणी काय आहे आणि तुम्ही तक्रार कधीपासून केलेली आहे?
सर, मी 2023पासून कारवाईची मागणी केलेली आहे. आपलं तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला समजायला पत्र दिलेले आहे, व्यवहार केले तर साहेबांचे पत्र आहे किंवा कारवाई करा म्हणून दिलेली. तर आणि मुख्य कारवाई काय की दलित वस्ती मशानभूमीकडे जाणार आहे मस्त्यावर जे अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण हे आपली मागणी आहे. तो शेतकरी स्वतः म्हणणं आहे की अतिक्रमण आहे. शेतकरी विस्तार अधिकारी साहेबाला स्वतः बोललेत की अतिक्रमण हे ग्रामपंचायतला काढावं, स्वतः शेतकरी स्वतः सांगितलेलं आहे. तरी ही ग्रामपंचायत कारवाई कुठलीच करत नाही. आणि अंगठा बहादूर बाई असल्यामुळं ह्या लीडीच्या काळात ही पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. आणि मशानभूमी पूर्ण समाजाने मशानभूमीचा उतारा सुद्धा आहे सर. आणि तो नकाशा सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये आहे ऑलरेडी. मला नकाशा सुद्धा देतो तुमच्याकडे मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचा. पण ग्रामठाणाचा रस्ता असताना सुद्धा ग्रामपंचायत कारवाई करत नाही.
आता ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांचं काय मत येत आहे? ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील, यांचं काय मत?
सरपंच अंगठा सरपंचाला काहीच कळत नाही.
बरं.
आणि जो विस्तार अधिकारी आप साहेब कारवाई करू म्हणले होते आणि ग्रामसेवक काय म्हणतात की आमच्या हद्दीतनं PW कडे, PWने पत्र दिले ग्रामपंचायतला कारवाई करा म्हणून. तर PWच्या कारवाईला ग्रामपंचायत हद्दच मूळ सिद्ध सांगत नाही, उतारात गाव म्हणून अटक देत नाही, तर हद्द कशी सिद्ध होणार आहे? जो मूळ गावठाणची नकाशे आहे, गावठाणची मूळ रेकॉर्ड आहे, हे मूळ रेकॉर्ड हद्दी खुणा सिद्ध कशा होणार?
बरं. आता ग्रामसेवकांशी माझं बोलणं झालं फोनवरती, तर ते म्हणतायत मोजणीचं पत्र मला आज मिळालेलं आहे, मोजणी करा असं. तर मग इथून पुढे आता चलन भरून मोजणी होणार आणि त्यानंतर हद्दी कोणा कायम झाल्यानंतर ते अतिक्रमण काढता येईल असं त्यांचं मत येत आहे.
सर, ते 3 वर्षापासून आपण मागणी केलेली आहे. मग 23चं पत्र आहे, 24चं पत्र आहे तहसीलदार साहेबाचं, BDO साहेबाचं, की तुम्ही कारवाई करा म्हणून. ह्यांनी आजपर्यंत काहीच केलं नाही. उलट हेच मला म्हणतात ते गप्प बसा, काय करायचं तुम्हाला, तुम्हाला अति तुम्ही अडचण तर चला गावी विरोधात गेलं तुम्ही तुमच्या जीवाला घातून. आणि ह्या लोकांनी मला हानमार करून मी 22 दिवस ॲडमिट होतो जगदांचं दवाखान्यात. त्या टायमाला सुद्धा हीच विषय होता. ह्या लोकांनी मला पूर्ण मारण्याचा प्लॅनिंग केलेला आहे. आणि तो समजा साहेबाला सुद्धा माहिती आहे, समजा अधिकाऱ्याला माहिती आहे, पोचू सुद्धा त्याच्या आजवरच्या आहे. आणि अतिक्रमण काही मला मारलं होतं, मी 22 दिवस जगदामध्ये ॲडमिट होतं ICUमध्ये. तरी ह्यांनी काहीच कारवाई केली नाही. उलट ह्यांनी माझा गुन्हा नोंद केला की ही मला ग्रामसेवक काय भीती सांगतो, शासकीय काम करता तो गुन्हा नोंद करील.
आता तुमचा पुढची दिशा तुमची काय असेल?
जी योग्य कारवाई असेल, गावठाणची मूळ आहे ते गावठाण धरून तुम्ही योग्य कारवाई करा, आपलं काही म्हणणं नाही सर. तुम्ही जी मूळ रेकॉर्ड आहे ग्रामपंचायत जी 92, तर तहसीलदार साहेब काय म्हणले 2006चं रेकॉर्ड करून त्याप्रमाणे कारवाई करा. तर एक ग्रामसेवक नुसती टाळाटाळ करतो, काहीच कारवाई करत नाही.
नुसतं हा म्हणतो साहेबाला, त्या दिवशी बीडीओ साहेब म्हणलं तर कारवाई करा. बीडीओ साहेबाला हो म्हणून गेला, पण त्यादिवशी तहसीलदार साहेबांनी बीडीओ साहेबाला बोललो, स्वतः दिवशी हा दप्तर घेऊन येतो म्हणला. आजही तुम्हाला रेकॉर्ड दिले, आज 16 तारखेपर्यंत दप्तर कसले ग्रामपंचायतीने दिलेलं नाही. जर आजपर्यंत ह्यांच्या समजा रेकॉर्ड कागदपत्राच्या आधारे जर ह्याने आज तुमच्या शब्दाखातीर मी आजचं उपोषण स्थगित करतो. जर ह्यांनी आज 21 तारीख आहे, 1 जुलैपर्यंत जर नाही कारवाई केली तर 2 जुलैला मी आपल्या तहसील पंचायत कार्यासमोर तहसीलदारला पत्र देऊन मी पंचायत आत्मदहनचा इशारा देत आहे. कारण 3 वर्षापासून मी आज हेल्पड करून माझा जीव मी मेलो असतो साहेब. मी माझ्या डोक्यात पूर्ण टाक आहे, 22 दिवस मी ॲडमिट होतो. माझ्या कणगुळीचं ऑपरेशन केलं, अजून माझी पर्सनल मी त्यांनी फक्त मला टाळाटाळ आणि नुसतं दिशाभूल केलेली आहे. तर तुमच्या शब्दाखातीर मी आजचं उपोषण स्थगित करतो आणि 2 जुलैपासनं मी पंचायत समिती कार्यासमोर आत्मदहनचा इशारा देत आहे.